गुड मॉर्निंग सर्वांना. तर सकाळ सकाळीच मी लवकर उठले होते, त्याच्यानंतर फ्रेश वगैरे झाले, आंघोळ वगैरे झाली आणि आता रांगोळी काढलेली आहे छान अशी बाहेर आणि हॅप्पी diwali पण लिहिलेलं आहे, कारण आज आहे narakchaturdashi. तर आज आपली पहिली आंघोळ, तर त्याचीच तयारी चालू होती माझी. उठले, त्याच्या आंघोळ झाल्यानंतर मग दिवे वगैरे लावले, रांगोळी काढली आणि हर्षू इशू उठल्यानंतर मग इशू आहे ना हर्षूला उठणं लावत होती. मी ताट तयार करून ठेवलं होतं, उठणं वगैरे लावलं इशूने, पहिल्यांदा हर्षूला लावलं आणि त्याच्यानंतर मग तिला आंघोळ वगैरे घातली इशूने. त्या दिवशी 2-3 दिवस म्हणजे घातली तिला, तिने सांगितलं तसं केलं तिने, की लेकरांना पण म्हणजे सण कळायला पाहिजे, समजायला पाहिजे. तर आपण त्यांना सांगितलं तर ते पण पुढे करतील. म्हणून माझं चाललेलं असतं की सगळं म्हणजे मुलांना कळायला पाहिजे. तर इथे इशूने लावून घेतलं, त्याच्यानंतर मग फौजी पण उठल्यानंतर मी पण त्यांना उठणं वगैरे लावून दिलं आणि मग इशूने फौजींना पण आंघोळ घातली आणि हर्षू पण आंघोळ केली. त्याच्यानंतर मग ती आंघोळीला गेली होती, तोपर्यंत मी नाश्त्याचं आवरून वगैरे घेतलं. आता इथं हर्षूला इशूने लावून झाल्यानंतर मी येणार चांगलं चोळून घेतलं.
असं असं बघ, आजच्या दिवस करावं लागतं ना पिल्लू. गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे narakchaturdashi, तर आज पहिली आंघोळ. तर पहिल्या आंघोळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा दिवाळीच्या. आणि आता माझी देवपूजा वगैरे झालेली आहे आणि इशूने ना हर्षूला आता पहिल्या म्हणजे उठणं जे लावायचं असतं तर ते लावून घेतलेलं आहे आणि आंघोळ पण घातली आणि आता ती करते आंघोळ. आता फौजींना उठणं वगैरे लावते मी, त्याच्यानंतर इशू पण येईल. आणि हे बघा देवपूजा आजची आहे ना छान अशी करून घेतलेली आहे मी. आणि इकडच्या साईडला हे असं तयार केलं होतं मी थोडंसं आपलं उठणं लावण्यासाठी. इशूच्या बड्डेचं स्टिकर तसंच ठेवलेले. आणि नाश्ता वगैरे करायचा बाकी आहे. आणि आज फौजींना सुट्टी आहे, ते एक चांगली गोष्ट आहे. चला तर मग थोड्या वेळानंतर बोलतो तुम्हाला. मुटका असं इकडे एक वळवळून इकडच्या साईडला एक ठेवून, इकडे एक वळवून इकडच्या साईडला एक ठेव. ठेव तिथं. हां तिथं. आणि एक इकडून टाक, इकडून वळ, इकडून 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 घे असं आणि ठेव तिथं पण ती पशी.
चल हर्षू. उजव्या हाताने घ्यावं लागतं. बस हर्षू.
पुढं सर, सर पुढं.
पुढं सरका, सरक पुढं. आणि एक दीदीला ओवाळायला गंध लावायला येऊ दे की. गंध लावायचा, तांदूळ टाकायचं दिदा, तांदूळ टाक थोडेसे डोक्यावर. हा, आता मुटके ओवाळून टाक. इकडे एक ठेव, इकडे एक ठेव. इकडून अगं दिदे, इकडून हा उजवीकडनं ओवाळून तिकडे साईडला ठेव. हा, तिथे एक ठेव आणि इकडून डावीकडनं ओवाळून तिथे एक ठेव खाली देव्यापाशी. आता ओवाळ पिल्ल्याला. हर्षू, काय द्यायचं रे दीदीला? काय द्यायचं रे दीदीला? दे दीदीला, दीदीला दे आपल्या. ठेव ताटामध्ये ओवाळणी. हा पिल्या, पड किती त्याच्या पाया पड पप्पांच्या. हा दीदीच्या पाय.
छान असं तर नाश्त्यासाठी फराळाचं ताट जे आहे तर ते तयार करून घेतलेलं आहे मी सगळ्यांसाठीच.
आता झालं, आंघोळ झाली, ओवाळणी झाली, आता फराळ करायचा. हर्षू चल, ए दीदी चल.
आकाशकंदील जो आहे तो मी ऑनलाईन मागवला होता, तर आलेला होता म्हणून मी जॉईंट करून घेते. आणि त्याच्यामध्ये बल्ब पण लावायचं चालू होतं माझं. खाली जे थोडेसे ते लटकन दिसते तर ते लावायचे होते त्याला, मी ते धाग्याने ना त्याला बांधत होते. आणि आज इशूच्या बड्डेचं गिफ्ट फौजींनी आणलं तिच्यासाठी नरक चतुर्दशीच्या दिवशी, की तिला आहे ना एक सायकल आणलेली. त्यांचं म्हणजे दोघांचं पण चाललं होतं की खाली लेकरांची सायकल बघितली की म्हणायचे आम्हाला पण सायकल पाहिजे. आणि घरी आहेत त्यांच्या 3-3 सायकली, पण इथं त्यांना खेळायला नव्हती म्हणून जरा थोडीशी मोठ्या साईजमध्ये घेतलेली फौजींनी. आणि आल्याला त्यांचंच खेळायचं चाललं होतं आणि ईशू हर्षू पण त्यांच्याबरोबर खेळत होते. तर खाली थोड्या वेळ खेळले, त्याच्यानंतर मग इव्हिनिंगच्या टायमिंगला वरती गेले आणि तिथे खेळत होते सायकल. गावाकडे ना सियाची सायकल खेळली होती, त्याच्यामुळे मग तिला येत होती सायकल. तर आता इथे पण बघा कसे डबल सीट घेऊन चालवते सायकल, तर चांगली चालवते. आणि हर्षूला पण घेऊन ये ना दोघंजण भरपूर वेळ खेळले वरती. त्याच्यानंतर मग मी खाली आले.
छान अशी पूजा वगैरे करून घेतली. तर दिवे इथनं लावते.
तर दिवे वगैरे लावून घेतले आणि त्याच्यानंतर मग सायकल घेऊन हर्ष इशू पण खाली आलेलेच होते. आणि म्हटलं आता सायकल नवीन आणलेली आहे तर छान अशी तिची पूजा वगैरे केली हळदी कुंकू लावून. आणि हार पण आणलेला होता, पण मला माहितीच नाही फौजींनी हार पण आणलेला आहे म्हणून. मग मी नंतर ठेवला पाडव्याच्या दिवशी लावण्यासाठी. तर छान पूजा करून घेतली आणि ओवाळलं सायकलला वगैरे. आणि त्याच्यानंतर आणखी मुलांचं खेळायचं चालू झालं आणि माझं चाललेलं आहे स्वयंपाक बनवायची तयारी. तर अशा पद्धतीने आमचा पूर्ण दिवस आजचा गेला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा मला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कडेलाच हाईप पण बटन आता आलेलं आहे, ते हाईप पण करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर.